प्रथम सर्वांना जे देऊन परभणीमध्ये जी घटना घडली ती अतिशय वाईट घटना घडलेली परत पहिल्यांदा संविधानाची विटंबना झाली नंतर एक अभिमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी जो आपल्या स्वतः वकिली वकिली करत होता म्हणजे ही विधीचा अभ्यास करत होता त्यावेळेस त्याला संविधानाची विटंबना झाली मग त्यामुळे तो ह्याच्यामध्ये आंदोलनामध्ये सहभागी झाला होता त्याला तिथून नेऊन आपल्या पोलीस प्रशासनाने नेऊन मारखानकडून करून त्याचा जीव घालवलेला आहे तर ही एकदम आपल्या पुरोगामी महाराष्ट्रासाठी खूप वाईट घटना आहे तर माझी सरकारला एक विनंती असेल की जो पोलीस कर ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्या सोमनाथ भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशीला मारहाण करून जीवे मारलेले आहे तर त्या पोलीस कर्म कर्मचाऱ्यावरती सदोष गुन्हा दाखल करण्यात यावा ही विनंती सोमनाथ सूर्यवंशीचा सूर्यवंशी यांचा जातीचा जा उल्लेख का केला जाणून बुजून प्रशासनाला आंदोलन दाबायचं आहे का जातीचा जा उल्लेख करायचा नसतो ना आंदोलन करणारा हा एका जातीचा नसतो सोमनाथ सुरुवाती जो आंदोलक होता एकतर त्याच्या जातीचा उल्लेख करायला नाही पाहिजे होता प्रशासनाने तुम्ही जातीचा उल्लेख करून तो आंदोलनापेक्षा वेगळा तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करताय हे करायला नाही पाहिजे होतं आंदोलन आंदोलक आंदोलन करणारा हा एका जातीचा नव्हतो नव्हता तो आंदोलन कशासाठी करत होता भारतीय संविधानाची विटंबना झाली यासाठी तो आंदोलन करत होता तर तुम्ही त्या आंदोलनामध्ये तो सहभागी झाला म्हणून त्याला घेऊन जाताय त्याला लाठीचार करताय त्याला जीवे मारताय हे अतिशय चुकीचं आहे असं प्रशासनाने करायला नाही पाहिजे होतं आणि मुळात भारतीय संविधानाची विटंबना झाल्यामुळे पूर्ण भारतीयांनी ह्याच्यामध्ये सहभाग सहभागी नोंदव सहभाग नोंदवायला पाहिजे होता संविधान हे एका जातीचं किंवा एका व्यक्तीचं नाही संविधान हे पूर्ण भारताचं आहे तर आपण विचार केला तर मुजकी दोन दोन तीन समाज हा रस्त्यावर दिसतोय बाकीचा समाज हा झोपलेला घरात बसलेला दिसतोय हे चुकीचं आहे ज्या संविधानामुळे तुम्ही सुरक्षित आहात त्या संविधानासाठी जर तुम्ही रस्त्यावर उतरत नसाल तर हे अतिशय चुकीची चु चुकीची बाब आहे